हां, हॅलो सासूबाई. हां, नमस्कार नमस्कार, पाया पडते सासूबाई. हो, लग्नाची तयारी मजेत चालू आहे. होय होय, हां, भरपूर हो. मला तुमच्या पसंतीने साड्या घ्यायच्या होत्या सासूबाई. तुमची चॉईस खूप छान आहे साड्यांची. हो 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 हो. दागिने का? हो हो हो, बरं बरं बरं, चालेल ना. हो हो हो. मम्मी का? मम्मी तिकडे आहे, बाहेर गेलेली आहे. बरं बरं, हो हो, चालेल, ठेवू मग. आला बाई यांचा फोन. काय करावं ह्या म्हातारीला तर काही कामच नाही.
कंजूसी छोड़ दे
हे नको करू, ते नको करू, कधी येते कधी नाही, नुसतं परेशान करून ठेवलंय मला.
ऐसा कंजूसी छोड़ दे.
जाऊ दे, उचलतच नाही फोन. नाही तर उचलते बाबा, नाही तर तिथं त्या लेकाला माझं घरानं करीत बसत्या. हां हॅलो. हां काय? हो हो, मला समजतं कोणत्या घ्यायच्या साड्या, कशा घ्यायच्या. ती तुमच्या आवडीच्या नाही घ्यायच्या मला. तुमची एकदम जुनी पद्धत आहे ती, तुम्हाला अजिबात काही चॉईस नाही साड्यांमध्ये. हो हो, मी त्यांना सांगितलं होतं. हां हां, चालेल, ठेवते फोन मी आता. हो.